जय शिवराय. Info-Motiv चॅनलच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 या शृंखलेतील शेवटच्या आणि अंतिम भागामध्ये मी लॉयर राजेश सावंत महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांचं हार्दिक स्वागत करतोय. आज मी आपल्याशी एक कार्यकर्ता या नात्याने चर्चा करणार आहे. या निवडणुकीमध्ये किंवा मागे 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण कोणत्याही पक्षाचं, कोणत्याही नेत्याचं, कोणत्याही संघटनेचं, युती, आघाडी किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचं काम केलेलं का असेना, सगळ्यात पहिल्यांदा तर मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण जी जबाबदारी, जे काम आपल्याला दिलं होतं ते आपण प्रामाणिकपणाने पार पाडलेलं आहे. निवडणुकीचे निकाल सोडून द्यावं, पण तुम्ही जे अपार कष्ट घेतलेले आहेत, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे आणि संपूर्ण जवळपास 20-25 दिवस ज्या पद्धतीने झोकून काम केलेलं आहे त्याला खरोखरच तोड नाही. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्या जणांचं कौतुक करतोय. आज ज्या तडफतेने तुम्ही तुमच्या संघटनेसाठी, पक्षासाठी, नेत्यासाठी जेवढ्या पद्धतीने झोकून काम करताय ना, मी सुद्धा एका वेळेला ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या होत्या. एक कार्यकर्ता या नात्याने पोस्टर लावणं, बॅनर चिटकवणं, लोकांच्या घरामध्ये जाऊन जाहीरनामे आणि पत्रकं वाटणं, त्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी त्या वोटिंग ज्या स्लिप्स असतात त्या लिहिणं, त्या व्यवस्थितपणे त्यांचं वाटप करणं. आता आहे ना कॉम्प्युटराईज जमाना आहे, त्यामुळे आता स्लिप्स वगैरे प्रिंट होऊन येतात, मात्र त्यावेळी त्या हाताने लिहायला लागायच्या. दिवसभर बूथवरती किंवा त्या गाड्यांमधून त्या भोंग्यावरती ओरडत आपला प्रचार सुरू होता. त्या काळी जेमतेम आम्हाला वडापाव वगैरे मिळायचा. आज परिस्थिती थोडीशी चांगली झालेली आहे. मी तर असं ऐकलंय की रात्री चिकन मटन याची सुद्धा व्यवस्था केलेली होती. घसा कोरडा पडलेला असतो तर त्यासाठी सुद्धा वेगळी एक सोय त्या त्या नेते मंडळींनी केलेली असेल. पण जोक्स अपार्ट, या सगळ्या गोष्टी जरी एका बाजूला खऱ्या असल्या तरी आपल्या नेत्यासाठी काम करणं, त्याच्या रॅलीमध्ये सहभागी होणं, जाहीर सभेचं आयोजन करणं हे खूप धावपळीचं काम असतं. दिवस दिवस नाही तर रात्री बराच उशीरपर्यंत आपल्याला या सगळ्या प्लॅनिंगमध्ये काम करावं लागतं. थोडंसं कुटुंबापासून सुद्धा आपण दुरावलेले असतो, मात्र निवडणूक हे एकमेव उद्देश ठेवून तुम्ही संपूर्ण कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याला खरोखरच तोड नाही. त्याबद्दल तुमच्या सगळ्या जणांचं पुन्हा एकदा विशेष आणि खूप खूप कौतुक. निवडणुकीचे निकाल हे विरोधकांच्यासाठी जेवढे धक्कादायक होते ना, तेवढेच धक्कादायक ते सत्ताधाऱ्यांसाठी सुद्धा होते. तो त्यांचा विजय अजून सुद्धा पचवू शकलेले नाहीत. आपण जर बघितलं असेल तर निवडणुकीचे निकाल लागल्यापासून तब्बल 10 ते 12 दिवसांचा कालावधी गेला आणि त्यानंतर कुठे मुख्यमंत्री पदाची घोषणा झाली. मात्र शपथविधीमध्ये केवळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचाच शपथविधी झाला. याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की हा आघात केवढा मोठा होता. मात्र आज आहे ना, मी त्या कार्यकर्त्यांशी संवाद करू इच्छितोय, खास करून ज्यांचा उमेदवारही जिंकून आलेला नाही किंवा उमेदवार जिंकून आलाय मात्र सरकार आलेलं नाही. तर मंडळींनो, तुम्ही कोणत्याही प्रकारचा तणावामध्ये राहण्याची गरज नाहीये आणि आजच्या भागामध्ये आपण ह्या सगळ्या समस्येतून कशा पद्धतीने बाहेर पडायचं आहे यावरती चर्चा करूया. तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट अशी असू शकेल की येत्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या सत्ताधिकारी जे आहेत त्यांच्या बाजूने हे वातावरण आहे आणि त्यासाठीच ते जास्त उशीर न करता या निवडणुका लवकरात लवकर जाहीर करतील. मला खात्री आहे की आपल्यापैकी अनेक जण ही निवडणूक लढवण्यासाठी खूप उत्सुक आहे. तुमच्यापैकी अनेकांनी ते स्वप्न बघितलेलं आहे की त्यांना एकदा तरी निवडणूक लढवायची आहे आणि ह्या महानगरपालिकेमध्ये किंवा नगरसेवक म्हणून त्या आमसभेमध्ये जायचं आहे, आपल्या स्वतःच्या विभागाचं प्रतिनिधित्व करायचं आहे, तिकडच्या लोकांच्या समस्या सोडवायच्या आहेत आणि समाजामध्ये एक प्रतिष्ठा कमवायची आहे. आणि हे स्वप्न बरेच जणांच्या मनामध्ये असतं. प्रत्येकजण ते स्वप्न आपल्या उराशी बाळगून असतो. काही जणांना स्वतःला नाही, पण त्यांच्या मित्रासाठी, त्यांच्या नातेवाईकासाठी, त्यांच्या नेत्यासाठी ते वर्षानुवर्ष झटत असतात आणि तो योग आता येत्या काही महिन्यातच येणार आहे. आणि म्हणूनच तुम्हाला तुमची ऊर्जा पुन्हा एकदा आणण्यासाठी, मनोधैर्य परत एकदा वाढवण्यासाठी मी आजच्या भागामध्ये तुम्हाला 5 महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे. सगळ्यात पहिली ट्रिक म्हणजे समाज माध्यमांपासून थोडंसं दूर राहा. व्हॉट्सॲप किंवा फेसबुकवरती ज्या काही पोस्ट येतात, मग त्या तुमच्या बाजूने असेना किंवा तुमच्या विरोधामध्ये, तिथे अजिबात व्यक्त व्हायचं नाही. जी कोणती मंडळी ही पोस्ट टाकतायत ती तुमचीच माणसं आहेत, कदाचित तुमच्या ओळखीचे असतील, मित्रमंडळी असतील. आपल्याला आता निवडणूक संपल्याच्या नंतर लोकांच्या बरोबरचं जे नातं आहे ना ते टिकवायचं आहे आणि म्हणूनच हे थोडंसं अवघड असतं. सुरुवातीला मी सुद्धा ज्या वेळेला हा निर्णय घेतला त्यावेळेला मला सुद्धा ते पचायला जड गेलं होतं. आपला हात नाही म्हटलं तरी तिकडे जातो, मात्र जाणीवपूर्वक आपण ह्या सगळ्या माध्यमातून काही दिवस तरी दूर राहायचं आहे, कारण तुमची आहे ना एनर्जी ह्याच्यामध्ये खूप वेस्ट होत असते आणि आपल्याला आहे ना स्वतःला आता रिकवर व्हायचं आहे. दुसरी टीप म्हणजे नॉर्मल राहा, स्वतःच्या कुटुंबाला थोडासा वेळ द्या, कारण ना जे टेन्शन आणि जी दगदग आहे ना ह्यातून बाहेर पडायचं असेल तर कुटुंब हे हक्काचं ठिकाण आहे. आपल्या घरामध्ये जे वातावरण असतं ना त्या वातावरणाचा आपल्यावरती खूप चांगला प्रभाव पडतो आणि ही जी दगदग किंवा जे ताणतणाव आहेत ह्याच्यापासून थोडंसं दूर राहण्यासाठी आपण काही दिवस तरी आपल्या घरच्यांना वेळ देऊया. तिसरी जी ट्रिक आहे ती म्हणजे EVMचा विषय डोक्यातून काढून टाका.
बघा काय होतं ना की ज्या वेळेला पराभव होतो त्यावेळेला त्या पराभवाचा खापर फोडण्यासाठी आहे ना कोणतरी असावा लागतो. आता नेता तुम्हाला तर दोष देऊ शकत नाही, कारण तुम्हाला जर दुखवलं तर त्याची अजून मोठी पंचायत होईल आणि मग कुठल्या तरी सिस्टमला, कुठल्या तरी व्यवस्थेला तो दोष देऊन मोकळा होतो. बघा, एक गोष्ट ना सत्य आहे की भारतातल्या यानंतरच्या सुद्धा सगळ्या निवडणुका ह्या EVM वरतीच होणार आहे. आणि तुम्ही जर प्रामाणिकपणे काम करताय, लोकांच्या बरोबर संपर्कामध्ये आहात, त्यांच्या अडीनडीला जर तुम्ही उपयोगी पडतायत तर लोक नक्कीच तुमच्या बाजूनीच मतदान करतील. मात्र तुमच्या मनामध्ये जर पराभवाची भीती असेल, EVM घोटाळा वगैरे असे कोणते तरी नकारात्मक विचार असतील ना, तर तो एखादा सुद्धा विचार आहे ना तुम्हाला या निवडणुकीमध्ये फटका देऊन जाईल. एक लक्षात ठेवा की माणसाचा पराभव जो असतो ना तो मनामध्ये अगोदर होतो आणि प्रत्यक्ष रणांगणामध्ये नंतर होतो. आणि म्हणूनच कायमस्वरूपी आपल्याला आपल्यामध्ये जर आत्मविश्वास बाळगायचा असेल तर ह्या EVMच्या नकारात्मक गोष्टींपासून आपल्याला बाहेर यायचं आहे. EVM हे एक मशीन आहे, लोक जे मतदान करतात तेच प्रतिबिंब तिथे दिसत असतं आणि म्हणूनच आजपासून त्या EVMचा विचार करायचा नाही. आजच्या भागाची चौथी जी टीप आहे ती म्हणजे व्यवसाय करा. तुम्ही जर नोकरी किंवा व्यवसाय करत असाल तर होऊ शकतं की या निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं असेल तर पुढचे काही महिने तरी आपल्याला आपण पुन्हा एकदा त्या व्यवसायाकडे आणि नोकरीकडे वळायचं आहे. तुम्ही केवळ नोकरी करत असाल तर मी तुम्हाला विनंती करेन की बरोबरीने कोणता ना कोणता तरी व्यवसाय करा. आपल्याला हे जीवन जर सुंदर आणि मजेमध्ये आनंदामध्ये जगायचं असेल तर भरपूर पैसा लागतो. समाजामध्ये जी काही प्रतिष्ठा आहे ना ती बरीचशी पैशाला आहे आणि म्हणूनच त्याला पर्याय नाही. कष्ट तुम्ही कितीही घ्या, त्या गोष्टीकडे कुणीही बघत नाही. तुमच्याकडे पैसा किती आहे ह्या गोष्टीला सगळ्यात जास्त किंमत आहे आणि म्हणूनच व्यवसाय हा आपल्याला करावाच लागेल. तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी मी एक नवीन शृंखला तयार केलेली आहे आणि त्या माध्यमातून मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. या भागाची पाचवी आणि शेवटची टीप म्हणजे आपल्याला आपल्या स्वतःवरती काम करायचं आहे. आपल्यामध्ये जी काही ऊर्जा आहे ती तर आपल्याला टिकवायचीच आहे, मात्र त्यामध्ये वाढ सुद्धा करायची आहे. येत्या नवीन वर्षामध्ये नवीन आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या मेंदूचा वापर करायचा आहे. आपल्या आत्मिक क्षमतांसाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक स्वयंसूचनांचा भाग मी केलाय जो पुढच्या आठवड्यामध्ये प्रसारित करेन. आणि रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्याबरोबर तुमच्याकडे जर हेडफोन असेल तर मोबाईलवरती हा भाग फक्त सुरू करा आणि शांतपणाने ज्या काही सूचना आहेत त्या ऐका. मला खात्री आहे की येत्या काही दिवसामध्ये तुमच्यामध्ये प्रचंड मोठा बदल झालेला तुमच्या लक्षात येईल.
आणि जाता जाता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की या जगभरामध्ये जेवढे यशस्वी उद्योजक आहेत, नेते आहेत, अभिनेते आहेत, या सगळ्यांकडे एक समान गोष्ट आहे, ती म्हणजे त्यांचं ओघवतं वक्तृत्व. बोलण्याची कला ही काळाच्या कसोटीवरती कायम टिकणारी गोष्ट आहे. आणि तुम्ही तुमचा जो व्यवसाय करणार आहात किंवा स्वतःला जे प्रेझेंट करणार आहात त्याच्यासाठी ही कला अत्यंत उपयोगी आहे.
कहो तो अच्छा, ना हो तो ज्यादा अच्छा.
लोणावळा या निसर्गरम्य ठिकाणी 20, 21 आणि 22 तारखेला एक वक्ता प्रशिक्षण शिबिराचं Info-Motiv चॅनलच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भातली सगळ्या ज्या डिटेल्स आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्की मिळतील. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फक्त एकदाच या शिबिराला या आणि मग तुमच्यातला जो बदल आहे ना तो लोकच तुम्हाला सांगतील. आजचा भाग हा आपण इथेच संपवत आहोत. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळींकडे, नातेवाईकांकडे आणि समविचारी कार्यकर्त्यांकडे जरूर शेअर करा. आयुष्य जगण्याच्या अशा छान छान गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम इन्फोमोटिव्हच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.